आदिवासी एकता पंच कमिटी महाराष्ट्र राज्य संघटनेची राहुरी येथे अशोक गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक संपन्न. आदिवासी एकता पंच कमिटी महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी यांची बैठक संघटनेचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली दिनांक 5 मे 2024 रोजी राहुरी या ठिकाणी संपन्न झाली आहे. यावेळी जिल्ह्यासह तालुका स्तरावरील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यासह तालुक्यातील आदिवासी व भिल्ल समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी व प्रलंबित प्रश्नांना शासन दरबारी मांडून आदिवासी व भिल्ल समाजाच्या विकासासाठी पदाधिकारी यांना जोमाने काम करावे, असे आदेश देखील संघटनेचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना दिले. त्याचबरोबर संघटनेसाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या पदाधिकारी यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार देखील यावेळी संघटनेचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला.
पण तरी पण आता आपल्या जनतेला पण आपल्या एक सांगणं आहे की जे आपल्या मुली आणि मुलांना शिकवण्याचा आपण जेवढा प्रयत्न कराल तेवढा करा. दीपक भाऊंनी तर चांगलंच मार्गदर्शन केलं तुम्हाला का कमी वयात मुलींचे लग्न करू नका, त्यांना शिकवा, त्यांना घडवा, त्यांना व्यवस्थित शिक्षण द्या, कारण की शिकल्यानंतर घडते. आज आपल्या आदिवासी याच्यातल्या आज महिला आज राष्ट्रपती भारताच्या, याचा आपण अभ्यास केला पाहिजे सर्वांनी. पण माझ्यासारखं बोलण्यासारखं तर काही राहिलंच नाही. सगळ्या मान्यवरांनी व्यवस्थित बोलले, सगळ्यांनी मार्गदर्शन चांगलं केलं आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपले.
आज आदिवासी समाज या देशाचा मूळ मालक असताना सुद्धा तो अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांपासून वंचित आहे. त्यांचा सर्वांगीण विकास झाला नाही, शिक्षण त्यांच्या दारापर्यंत पोहोचलं नाही आणि अनेक समस्याशी तो गांजलेला समाज आहे. कष्ट केल्याशिवाय त्याचं पोट भरत नाही आणि असा हा कष्टकरी समाज हा देशाचा मालक असताना सुद्धा त्याच्यावर आज ही दयनीय अवस्था ओढवलेली आहे. म्हणून या देशामध्ये आम्ही संपूर्ण देशातून आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून आम्ही आदिवासी भिल्ल समाजासाठी भिल प्रदेशची मागणी या ठिकाणी जोर धरली. त्या मागणीचं कार्यक्षेत्र डोंगरपूर असेल, राजस्थानचं, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्राचं सोलापूर जिल्ह्यातलं बिजापूर या हा जो कार्यक्षेत्र आहे, या कार्यक्षेत्रामध्ये भिल्ल समाज भिल प्रदेशची स्थापना करण्यात यावी असा केंद्र शासनाला महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव पाठवला. त्याचप्रमाणे जो 2007-8ला जो पारधी विकास आराखडा आणि भिल्ल विकास आराखडा हे जे महाराष्ट्र शासनाने तयार केले ते त्यामधून पारधी विकास आराखडा हा तयार झाला, त्यांना स्वतंत्र बजेट त्या ठिकाणी पास करण्यात आलं. परंतु 2007-8पासून भिल्ल विकास आराखडा हा शासन दरबारी प्रलंबित आहे. म्हणून भिल्ल विकास आराखडा त्वरित मंजूर करून त्याला 6,000 कोटीची स्वतंत्र तरतूद देण्यात यावी, ही दुसरी मागणी. तिसरी मागणी आमची अशी आहे की राहत्या जागा आदिवासी समाजाच्या मालकी राहत्या जागा आणि अतिक्रमित जमिनी ह्या आदिवासींच्या मालकी हक्कात करण्यात याव्यात, अशा मूलभूत प्रश्नासाठी या ठिकाणी आम्ही हे छोटंसं महासंमेलन या ठिकाणी भरवलं होतं आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. आणि भावी कालखंडामध्ये आम्ही अशोक भाऊ गायकवाड असतील आमचे मित्र, त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामधला आदिवासी समाज हा एकजुटीनं एक संघ करणार आहोत असं या ठिकाणी घोषित करतो.
आता संस्था अध्यक्ष, तर आज या ठिकाणी आपल्या आज आदिवासी भिल्ल समाजासाठी हा आज गायकवाड साहेबांनी खूप सुंदरसा कार्यक्रम ठेवला होता. आणि हे कार्यक्रम म्हणजे आज आदिवासीमध्ये एकी नसल्यामुळं सर्व आदिवासी भिल्ल समाज असेल व आदिवासी बांधवांनी एकत्र झाल्या पाहिजे, त्यासाठी हा नियोजन खूप चांगल्या पद्धतीचं झालं. आणि इथे कुठल्याही राजकीय पक्षाचं व कुठल्याही काही याचा काही कुठलाही या ठिकाणी हेतू नव्हता. आज फक्त आम्हाला आमचा आदिवासी बांधव जागृत झाल्या पाहिजे, का की गेल्या काही 75 वर्षामध्ये असं काय झालं की आम्हीच काही काही लोकांना कोणत्या पदावर बसवलेलं असून त्या ठिकाणी या लोकांनी केवळ फक्त आमचा फक्त गैर असा वापर करून आज आज आदिवासी बांधवांचा खूप काही अशी नुकसान केल्यामुळं आज सर्व आदिवासी बांधव महाराष्ट्रातून जागे झालेले आहेत. त्यांना आता खरं काय खोटं काय हे सर्व समजत आहे. म्हणून आज जसं माळी साहेबांनी सांगितलं की तिकडं भिल प्रदेश होणार आहे, आज त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक आमची मागणी अशी आहे की आज नॉन पेसा पेसा, ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे त्या ठिकाणी खूप काही फॅसिलिटी भेटतात, पण नॉन पेसाच्या ठिकाणी ह्या फॅसिलिटी मिळत नाहीत. म्हणून आज आम्हालाही वाटतं की या फॅसिलिटी आमच्या आदिवासी